नमस्कार, मी अंकिता आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? आशा करते की मजेतच असाल. तर बघा, बघता बघता दिवाळीही आली आणि प्रत्येकाकडे कदाचित फराळाची तयारीही झालेली असेल. तसा तर दिवाळीचा प फराळ सर्वांकडे सेमच बनवला जातो, चिवडा, चकली, लाडू, शंकरपाळी. पण ही जी पांढरी चकली आहे ना, ती स्पेशली विदर्भात आणि साऊथ भागातच बनवली जाते, पण खायला अगदी टेस्टी लागते. पण आजकाल ही चकली विकत तुम्हाला प्रत्येक ठिकाणीच मिळून जाईल. मुंबई, पुणे, नागपूर, कुठल्याही मला वाटते किराणा शॉपमध्ये वगैरे, मीन्स मोठमोठे जे मार्ट असतात ना, त्यामध्ये ही चकली अवेलेबल असते आणि खायला अगदी टेस्टी लागते. मी विकतची चकली देखील खाल्लेली आहे, घरच्यासारखीच टेस्ट असते. आणि ही चकली स्पेशली कंट्रोलच्या तांदळापासूनच बनवली जाते आणि याचं जे बॅटर असतं ना, ते खूप सोप्या पद्धतीने बनवलं जातं. पहिल्याच्या काळात तर या चकलीला बनवण्याची प्रोसिजर खूप मोठी होती आणि गावातल्या भरपूरशा बायका या चकल्या बनवायला यायच्या. आत्ताही आईकडे जेव्हा या चकल्या बनवल्या जातात ना, तर आजूबाजूच्या शेजारीन काकू येतात आणि मस्त अशा गप्पा गोष्टी करत या चकल्या आखतात. पण आजकाल यूट्यूबमुळे खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आलेल्या आहेत, सोप्या सोप्या पद्धती, त्यामुळे कुठलीही रेसिपी कोणीही बनवू शकतो. तर अगदी इथे माझ्या सासूबाईंनी चार शेर तांदूळ भिजत घातले होते आणि मग ते दोन तीन तास कदाचित भिजत घातले आणि त्यानंतर आपल्याला त्यातलं पाणी व्यवस्थित वॉश करून काढून घ्यायचं आहे. आणि सेम जसं इडलीचं बॅटर काढतो ना, त्याचप्रमाणे कन्सिस्टन्सी आपल्याला काढायची आहे. एकदम बारीक तांदूळ काढायचे आहे मिक्सरला लावताना. आणि त्यानंतर त्यामध्ये चार शेर तांदळाला आम्ही जवळजवळ दोन शेर पांढरी तीळ घेतलेली आहे. पांढरी तीळ घालायची जेणेकरून चकली दिसायला छान दिसेल. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि ओवा घालायचा आहे. एवढं कमी साहित्यात हे बॅटर बनलं जातं. आणि त्यानंतर एक तास थोडंसं यातलं पाणी सोकू द्यायचं आहे. बघू शकता आता बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती हातात पकडण्यालायक झालेली आहे. म्हणजे त्याचा एक गोळा रेडी होतो आणि त्यानंतर जसं ही चकली आखतो ना, त्यानुसार आखायची आहे. तसं तर ही चकली आखायला थोडीशी प्रॅक्टिसची गरज असते, पण आजकालची जनरेशन खूप हुशार आहेत, त्यामुळे त्यांना काही जास्त प्रॅक्टिसची गरज लागणार नाही. तर यावेळेस मी विचार केला की मी देखील थोडंसं ट्राय करून बघावं आणि समोरच्या तुम्ही दोन चकल्या बघू शकता, त्या मी आखलेल्या आहे. थोडंसं मला आखायला वेळ लागत होता कारण याला प्रॅक्टिसची गरज लागते. ही चकली तळल्यानंतर खायला अगदी टेस्टी लागते. लहान मुले तर खूप आवडीने खातात. माझी मुलीला देखील ही चकली खूप जास्त आवडते. तर बघा, चार शिराच्या एवढ्या चकल्या झालेल्या आहे आणि नंतर या चकल्या आपल्याला दोन तास व्यवस्थित सुकू द्यायच्या आहे नॅचरल हवेमध्ये. याला ऊन किंवा फॅनची हवा चालणार नाही, नाहीतर चकल्या वातड होतात. व्यवस्थित सुकल्या की मग सरात्याने आपल्याला तीन चार चकल्या उचलायच्या आहे आणि मीडियम आचवर तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी कधी बनवली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर कधी बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
आता दिवाळी म्हटलं तर दिव्यांनी उजळून निघणारा सण, त्यामुळे यावेळेस विचार केला की दिवे देखील कलर करावे. तसं तर दरवर्षी मी कलर वगैरे करत नाही, पण यावेळेस माझ्याकडे भरपूर कलर्स अवेलेबल होते. तर दिवे पहिले तर पाण्यामध्ये सोक केले. बरेच जणांना ही ट्रिक माहिती नसते. बरेच जण काय करतात की मार्केटमधून डायरेक्टली दिवे विकत आणतात आणि दिवाळीच्या दिवशी दिवे लावतात. त्यामुळे त्यामध्ये जे आपण तेल ओततो ना ते दिवे सोक करून घेतात आणि त्यातलं तेल लवकर संपून जातं. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की दिवाळीसाठी दिवे विकत आणले की ते पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी काढून घेऊन उन्हामध्ये ते व्यवस्थित वाळत घालायचे. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे बरेचसे जुने दिवेही राहतात, तर ते फेकून देऊ नका. बरेच जण खराब झाले म्हणून फेकून देतात. त्याचा उपयोग तुम्ही या दिव्याच्या खाली ठेवण्यासाठी करू शकता, जेणेकरून आपण जेव्हा फरशीवर दिवा लावतो ना तर तेलाचे डाग खाली पडतात. खाली जर तुम्ही जुना दिवा ठेवाल तर तेलाचे डाग देखील लागणार नाही. त्यामुळे जुन्या दिव्याचा तुम्ही असा वापर करू शकता. तर बघा, तुमच्यासोबत बोलता बोलता माझे सुंदरसे दिवे तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवले. इथे मी ॲक्रेलिक कलरचा यूज केला आहे, जे लवकर सुकतात आणि अगदी अर्धा तासात माझे दिवे रेडी झाले. दिसायलाही अगदी सुंदर दिसत आहे. काल होती वसुबारस आणि आम्ही भरपूर गाय वगैरे शोधली, पण इकडे काही मिळालंच नाही. तसं तर एखाद्या वेळेस दिसते, पण सणाच्या दिवशी जेव्हा गरज असते ना तेव्हा मात्र मिळालीच नाही. त्यामुळे वसुबारससाठी मी जी रांगोळी बनवली होती ना त्याचीच आम्ही हळद कुंकू वगैरे लावून पूजा केली. आणि आमच्याकडे वसुबारसच्या दिवशी बायकांना गहू खायला जमत नाही अशा सासूबाई म्हणाल्या. त्यामुळे सकाळी बाबांसाठी आणि नवरोबांसाठी मी पोळी भाजी तर बनवली होती, पण दुपारी काहीतरी आम्हाला झटपट हवं होतं, कारण नाश्त्याचंही मला बनवायचं होतं. त्यामुळे ही एक नवीन रेसिपी ट्राय केली. मिक्सरचा गोंधळ झाल्यामुळे मला घावणे बनवायची इच्छाच झाली नाही, तर मग तांदळाचं पीठ चकलीसाठी दळून आणलं होतं. तर तांदळाच्या पिठामध्ये मी भरपूर दही घातलं, पाणी घातलं आणि त्याचबरोबर मीठ घातलेलं आहे. अशी बारीक कन्सिस्टन्सी रेडी केली. आणि माझ्याकडे ज्याही भाज्या उपलब्ध होत्या ना, टमाटर, कांदा, कोथिंबीर आणि मिरची हे चॉपरमधून व्यवस्थित चॉप करून घेतलं आणि यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर जसं आपण घावणं किंवा डोसे बनवतो ना त्याचप्रमाणे याचे आयते बनवलेले आहे. आता विदर्भामध्ये याला आयतेच म्हणतात, बरेच जण याला चिले म्हणतात, कोणी डोसे म्हणतात, कोणी उत्तपम देखील म्हणतात. पण हे तांदळाच्या पिठाचे आयते मी बनवलेले आहे. यामध्ये हळद घातलेली नाही, चवीनुसार तुम्ही मसाले घालू शकता. मी थोडंसं धने पावडर आणि जिरा पावडरही घातलेला आहे आणि खायला खरंच अगदी टेस्टी लागतात आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. कारण दुपारी भरपूर काम होतं, मला चिवडा बनवायचा होता, शंकरपाळी वगैरे बनवायची होती, त्यामुळे मला असं काहीतरी झटपट रेसिपी हवी होती, नाहीतर मग अर्धा वेळ स्वयंपाकातच गेला असता. तर काहीतरी नवीन खाल्ल्यासारखंही झालं आणि बनवायलाही अगदी ही सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी कधी बनवता का मला कमेंट करून नक्की सांगा आणि नाही जर बनवत असाल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.
त्यानंतर दुपारी सगळी कामे वगैरे आवरली आणि चिवडा बनवायला घेतला. इकडे उत्तराखंडात पातळ पोहे मिळत नाही, त्यामुळे मी नेहमी जाड्या पोह्याचा चिवडा बनवते. पहिले पोहे व्यवस्थित भाजून घेते आणि त्यानंतर आपण जसं नॉर्मल चिवडा बनवतो ना, शेंगदाणे, डाळ्या, जे काही कढीपत्ता वगैरे घालून, त्याचप्रमाणे मी चिवडा बनवत असते. आणि ही रेसिपी काही मी शेअर केली नाही, कारण प्रत्येकालाच चिवडा, शंकरपाळी वगैरे बनवता येते. पण यावेळेस मी शंकरपाळी फर्स्ट टाईम ट्राय केली होती. याआधी मी कधीही बनवलेली नव्हती, त्यामुळे भीती वाटत होती. बरेचसे यूट्यूब व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर मी कुठेतरी शंकरपाळी ट्राय केली. पहिले तर बनवताना मला खरंच भीती वाटत होती. बरेच जण म्हणत होते की तूप वगैरे जास्त झालं की शंकरपाळी तेलामध्ये विरघळून जातात, त्यामुळे अगदी भीती वाटत होती. थोडंसं मला बॅटर बनवताना त्याची कन्सिस्टन्सीही बिघडल्यासारखी वाटत होती. तर वाटत होतं की ही शंकरपाळी बिघडणार, पण शंकरपाळी मात्र खरंच खुसखुशीत आणि छान झाली. फर्स्ट टाईमच ट्राय केली होती. तर आजकाल ना मी खूप नवीन नवीन रेसिपी ट्राय करते. तसं मला हे गोडाधोडाचं जास्त आवडत नाही, पण यावेळेस विचार केला की लाडू वगैरे विकतच आणू, पण शंकरपाळी आपण घरीच बनवावी. आणि अगदी चार कपचीच मी शंकरपाळी बनवली होती आणि खरंच खायला अगदी टेस्टी झाली होती. एवढं करता करता कधी संध्याकाळ झाली हे माहितीच पडलं नाही. आता जेवणाला अगदी सिंपल असा बेत ठेवला होता, अगदी फोडणीचं वरण भात आणि जे काही पदार्थ बनवले होते ना ते डब्यामध्ये मी भरून घेतले थंड झाल्यावर, जेणेकरून त्यांचा ओट्यावर पसारा दिसणार नाही. बघू शकता शंकरपाळी किती छान दिसत आहे ना. मला नवलच वाटत होतं की एवढी छान शंकरपाळी झालेली आहे, कारण फर्स्ट टाईम ट्राय केली होती आणि अगदी मनात भीती वाटत होती की एवढ्या मेहनतीने बनवली, बिघडणार तर नाही, पण खूप छान झाली. तर असे काही मी काचेचे कंटेनर तुमच्यासोबत शेअर केले होते. तर अशा छोट्या छोट्या कंटेनरमध्ये ही शंकरपाळी ना खूपच छान दिसत होती. तर कालचा दिवस असा बिझी गेला आणि जेव्हा मात्र मी माझ्या बाल्कनीमध्ये गेले ना, बाल्कनीमधला व्ह्यू पाहून अगदी प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला माहीतच आहे की आजकाल आम्ही बाल्कनी मेकओव्हर केलेली आहे आणि लायटिंग, आकाशदिवा लावल्यानंतर ते अगदी सुंदर दिसत होतं. तर हा आकाशदिवा माझ्या सासऱ्यांनी बनवलेला आहे आणि जेव्हा बाल्कनीमध्ये गेले ना अगदी मन प्रसन्न वाटत होतं. आणि अशा वेळेस जर एखादी चहा मिळाला तर त्यात आणखीच छान. तर नवरोबांनी मस्त असा चहा बनवला आणि चहा एन्जॉय केला आणि दिवसाचा एंड केला. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला दे नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.